मित्र हो, माझे नाव रसिका आहे. मी 30 वर्षाची आहे आणि दिसायला अतिशय सुंदर आहे. मी ढाबा चालवते. अगोदर माझा नवरा राकेश ढाबा चालवायचा आणि घरात तो मला सर्व प्रकारचे सुख देत होता. मला बेडरूममध्ये पण तो पाणी पाणी करून सोडत होता आणि त्याच्या या कलेवर मी खूप खुश होते. आणि मला 2 मुली पण झाल्या, पण तो मुलगा पाहिजे होता म्हणून निराश झाला होता आणि त्याची निराशा त्याला व्यसनाकडे घेऊन गेली आणि तो दारू पिऊन आता सापळा झाला आहे. आणि आता तर तो माझी तृप्तीही करू शकत नाही. मुलाला जन्म द्यायचे तर दूरच राहिले, तो पूर्ण निकामा होऊन गेला. आणि तो मला म्हणतो, आपल्याला वंशाला दिवा पाहिजे होता, ते तू कुण्या एखाद्या पुरुषाकडून करून घे ना, मी तर तुला आता मुलगा नाही देऊ शकत. आणि तो कुठेही भटकत राहत होता. आणि तेवढ्यात खूप पाऊस पडत होता आणि 4 धाब्यावर ग्राहक आले नाहीत. 4 दिवसांनी रात्रीला एक ग्राहक आले होते आणि त्याला मी लगेचच डाळ फ्राय केली आणि काही मिनिटात मी गरम तव्यावर चपात्या शेकल्या आणि बाजेवर एक फळी ठेवली आणि त्याला जेवायला दिले आणि तो जेवण करू लागला. आणि जेवताना प्रदीप म्हणत होता, त्याचे नाव प्रदीप होते, की त्याला 4 दिवसांपासून भूक लागली होती. माझ्या हातची चव होती की प्रदीपची जुनी भूक. त्याला माझे जेवण आवडले. त्याने 8 चपात्या खाल्ल्या आणि खिशातून 500 रुपयाची नोट काढून दिली आणि म्हणाला, बाकी सुट्टे पैसे तुमच्याकडेच राहू द्या, मला एवढ्या रात्री जेवायला दिले, त्याच्या मोबदल्यात हे काही जास्त नाहीत. माझ्या तर पायाला पंख लागल्यासारखे वाटले. मी भांडी उचलून नालीवर ठेवली आणि ती नोट काढून उजेडात पाहू लागले. मला खूप दिवसांनी पैसे मिळाले होते, त्यामुळे मी खुश झाले होते. थोड्या वेळाने तो म्हणाला, आज इथेच थांबू शकतो का? मी एवढ्या मध्यरात्री ट्रकच्या जवळ जाऊ शकत नाही, फक्त क्लीनरच गाडीला पहारा देईल, तुम्हाला काही हरकत नाही ना? मी म्हणाले, मला काय हरकत आहे, तुम्हाला राहायचं असेल तर राहा. आणि प्रदीप चादर ओढून झोपी गेला. ढगांनी वेढलेल्या आकाशात मधून मधून विजांचा लखलखाट होत होता. साधारण 12 वाजले होते. मी बाहेर बघितले तर थंडी पडली असल्याने प्रदीप थंडीने कुडकुडत पडलेला दिसला. त्याला ब्लँकेट घेऊन पांघरण्यासाठी गेले. त्याच्या अंगावरून पांघरून टाकू लागले. तेवढ्यात माझ्या हाताचा त्याच्या कपाळाला स्पर्श झाला. मला जाणवले की त्याला ताप आला होता, त्यामुळे मी त्याच्या कपाळाला हात लावून पाहिले. मी अचानक प्रदीपच्या कपाळावर हात ठेवला होता, त्यामुळे तो जागा झाला आणि माझ्याकडे टुकू टुकू पाहू लागला आणि मी पण त्याच्याकडे पाहू लागले. तो म्हणाला, अशा प्रेमाचा स्पर्श मला खूप दिवसांनी मिळाला आणि माझ्या मते तुला पण खऱ्या प्रेमाची आवश्यकता आहे. आणि खरंच आम्ही दोघेही आपापल्या जीवनात प्रेमाचे आणि शरीर सुखाचे भुकेले होतो. कारण तो ड्रायव्हर असल्याने बरेच दिवस घरी जात नसे आणि माझा नवरा पण घरी असला तरी मला कामसुख देत नसे. माझ्या मनातील भावना त्याने जेवण करताना ओळखली होती.
म्हणून त्याने मला स्पष्ट बोलून दिले होते आणि माझ्या अंगात त्याच्या बोलण्याने वासनेचे वादळ निर्माण झाले होते. मी अशी केविलवाणी त्यांच्याकडे बघत होते की जसे त्याने मला आपल्या बाहुपाशात घेऊन माझ्यावर त्याच्या प्रेमाची वर्षा करावी आणि त्याने पण माझा हात धरून ओढले. मी त्याच्या तोंडाजवळ भिडले आणि थोडा वेळ प्रेमाने कुजबुजला, चल ये माझ्या बाहुपाशात आणि आजची रात्र अविस्मरणीय बनवून टाकू. नंतर त्याने मला खाटेवर ओढले आणि मी स्वतःला ढील देत देत त्याच्या खाटेवर कधी पडले मला कळलेच नाही. मग त्याने उठून चालू बल्ब काढून टाकला आणि आता चोहोकड अंधार पसरला होता आणि आमच्या दोघांच्या अंगात कामुकतेचा ज्वर चढला. त्याने लगेच माझ्यावर चढाई करायला सुरुवात केली आणि मी कामातूर होत चालले होते. वर किलकिलणाऱ्या विजेचा प्रकाश आणि थंड हवेचा गारठा आमच्या अविस्मरणीय मिलनाला साथ देत होता आणि प्रदीप तर आता माझ्यात सामावून जाण्याचा प्रयत्न करत होता आणि मी अधिकाधिक तापून गेले होते आणि मी पण साऱ्या जगाला विसरून त्याला माझ्यात सामावून घेत होते आणि मी आता स्वतःला झोकून देऊन चरम सुखाच्या सागरात बुडून गेलो आणि आम्ही दोघेही आता एकमेकात विलीन होऊन गेलो. त्याच्यासोबत मला खूप आनंद झाला आणि मला वाटले की राकेशनेच तर मला याची विनवणी केली होती, त्यामुळे मला याचे काही पाप पण वाटले नाही. आणि मग या अशा अंधारात त्या रात्री मी प्रदीपच्या कुशीत त्याला माझा आधार समजून मी झोपी गेलो आणि सकाळी माझ्या मोठ्या मुलीने मला उठवले तेव्हा मी एकटीच खाटेवर होते. त्याच्या बाहूत माझी आनंदाची रात्र कधी संपली होती ते मला भानच राहिले नाही. तो कुणी पाहिल म्हणून लवकरच माझ्यापासून उठून गेला होता. मुलगी मला म्हणाली, रात्रीच्या प्रवाशाने 1000 रुपये दिले आहेत. तो तिच्याकडे पैसे देऊन गेला होता, पण मला प्रदीप जाताना बोलून गेला नाही. याचे खूप दुःख वाटू लागले होते आणि मी त्याची दररोज वाट पाहत होते. आणि काहीच दिवसात तो पुन्हा आला आणि तेव्हा कुठे माझी मनाची हुरहुर दूर झाली होती. मी त्याला पुन्हाच्या एकांताच्या भेटीत खूप भांडण केले आणि रडू लागले होते की मला त्या दिवशी न सांगता आणि न भेटता का निघून गेले होते. जा, आता मी तुमच्या सोबत बोलणार नाही असे बोलल्याने तो म्हणाला, अग माझी मैना, मी सकाळी लवकरच उठलो कारण आपल्याला अशा अवस्थेत कोणी पाहिल आणि तुझी बदनामी होईल, त्यामुळे आणि तुला झोपलेल्या अवस्थेत पाहून पाहतच राहिलो. तुला झोपेतून उठवायचे मला ठीक नाही वाटले आणि एवढी सुंदर स्त्री माझ्यासोबत, मला वाटले मी स्वप्न तर नाही पाहत आहे. आणि तो खूप थकली होती आणि त्यांनी परत मला आपल्या कवेत घेऊन माझ्यावर प्रेम वर्षा केली आणि तेव्हापासून ते नेहमीच येत राहत होते. आणि राकेशला पण तो चांगला वाटू लागला, कारण तो त्याला दारू प्यायला देत होता. आणि माझा नवरा नशेत राहून प्रदीपचे खाऊन पिऊन प्रदीपचे गुणगान गात होता. आता त्यांची छान मैत्री झाली होती त्याच्या हातात खूप पैसा होता, कारण तो चालक मालक होता. त्यामुळे तो मला कसल्याही प्रकारची कमतरता भासू देत नव्हता. आता आमची आर्थिक स्थिती सुधारू लागली होती आणि राकेशच्याही जवळचा मित्र झाला होता. तो 2 मुलांचा बाप होता. त्याने मला सांगितले की त्याला मुलगी हवी होती आणि राकेशला मुलगा हवा होता. त्याच्या सतत येण्या जाण्याने मी खूप आनंदित होते आणि प्रदीपकडून आता मला दिवस गेले होते. तो माझा पहिला महिना होता आणि राकेश सोबतच आता माझ्या आजूबाजूचे लोकही या बाळाच्या जन्माची आतुरतेने वाट पाहत होते. मग पूर्ण 9 महिने झाले होते आणि एके दिवशी अचानक रिकाम्या ट्रकने प्रदीप तिथे आला आणि म्हणाला की आता तो ट्रक बिहारला चालवणार आहे, कारण घरातील लोक त्याला परत बोलावत होते. हे ऐकून मी खूप दुःखी झालो आणि दुःखी मनाने आणि काळजावर दगड ठेवून मी त्याला निरोप दिला आणि त्याच्या गेल्यानंतर मला मुलगा झाला आहे आणि मी त्याची निशाणी म्हणून त्याच्या मुलामध्ये खुश आहे आणि राकेशला पण त्याच्या वंशाचा दिवा म्हणून प्रदीप आणि माझा मुलगा मिळाला होता आणि त्याच्यातील कमजोरी पण लोकांपुढे आली नाही. तो पण याच्यातच खूप खुश झाला होता. तर मित्रहो, कथा आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन ऑन करा.